उलटा चोर कोतवाल को डाटे अशा पद्धतीचं सुषमा अंधारे यांचं अजितदादांवरचं कालचं वक्तव्य. अजितदादांना तुमच्यासारख्यांनी राज्यकारभार कसा करावा हे शिकवणं म्हणजे खऱ्या अर्थाने हास्यास्पद आहे. ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि कोरोनाचं संकट राज्यावरती कोसळलं होतं, त्यावेळेला तुमचे नेते मुख्यमंत्री असताना सुद्धा आदरणीय दादांनी सकाळी 6 वाजल्यापासून त्या ठिकाणी मंत्रालयात बसून सगळी परिस्थिती हाताळली आणि काम पाहिलं आणि राज्याचा गाडा हकला आणि हे सगळं काही चित्र महाराष्ट्राच्या जनतेने त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असले फुकटचे सल्ले आमचे नेतृत्व अजितदादांना देण्यापेक्षा तुमचे नेतृत्व आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जर तुम्ही दिलेत तर तुमच्या गटासाठी आणि तुमच्यासाठी ते अधिक फायद्याचं राहील. राहिला प्रश्न बीड जिल्ह्याचा, तर गुन्हेगारांचा कर्दनकाळ म्हणजे अजितदादा, विकासाचं दुसरं नाव म्हणजे अजितदादा, अशी अजितदादांची त्या ठिकाणी ओळख आहे. आणि त्याच ओळखेप्रमाणे दादा देखील बीडची बारामती केल्याशिवाय त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाहीत अशी खात्री बीडच्या जनतेला त्या ठिकाणी आहे. आणि त्या दिशेने पहिलं पाऊल दादांनी कालच टाकलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने रेल्वेचा प्रश्न असेल, त्यासोबतच राष्ट्रीय महामार्गांचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांच्या राहण्यासाठी वसतिगृहांचा प्रश्न असेल आणि त्याही पुढे जाऊन शहरामध्ये उद्यान उभं करण्याचा प्रश्न असेल, हे सगळे काही प्रश्न दादांनी कालच त्या ठिकाणी सोडवलेले आहेत. आणि सर्वाधिक 16 कोटी रुपयांचा निधी हा बीड जिल्ह्याला त्या ठिकाणी देऊन बीडमध्ये विकासाची गंगा आणण्याच्या दृष्टीने दादांनी त्या ठिकाणी पहिलं पाऊल टाकलं आहे. लवकरच विमानाचं देखील उड्डाण बीड जिल्ह्यातून त्या ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीने बीडचा सर्वांगीण विकास करण्याचं काम हे अजितदादांच्या माध्यमातून होईल. त्यामुळे आता तुमच्यासारख्या विरोधकांना येणाऱ्या काळामध्ये बीडचा कायापालट होताना पाहणं हे एवढंच काम तुमच्या हातात आता राहिलेलं आहे. त्यामुळेच अशा पद्धतीचा आकांड तांडव हा तुमच्या सगळ्यांकडून त्या ठिकाणी केला जात आहे. परंतु बीडची जनता ही सुज्ञ आहे. बीडला दादांच्या माध्यमातून एक कर्तृत्ववान पालकमंत्री लाभल्याचा आनंद सर्वार्थाने जनसामान्य बीडकरांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आहे, याबद्दल कोणालाही शंका वाटत नाही.